इचलकरंजीत कुलकर्णी मळा अष्टविनायक युवक मंडळाच्या फलकाचे दसऱ्याच्या मुहूर्तावर उद्घाटन. दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर इचलकरंजी येथील कुलकर्णी मळा व श्री अष्टविनायक युवक मंडळाचा नवा फलक अनावरण सोहळा व सोनं लुटण्याचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून आमदार डॉक्टर राहुल आवाडे, राष्ट्रीय बजरंग दल जिल्हाध्यक्ष संतोष हत्तीकर, गुरुवर्य गजानन महाजन गुरुजी, राष्ट्रीय हिंदू परिषद व राष्ट्रीय बजरंग दल जिल्हामंत्री पंढरीनाथ ठाणेकर, माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रवी जावळे आदी मान्यवर उपस्थित होते. नवा फलक अनावरणानंतर सोनं लुटण्याचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष उमेश माळी, मंडळाचे कार्यकर्ते आदींसह लिंबू चौक परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे महिला वर्गाचाही या कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. तर दसऱ्याच्या मंगलमय वातावरणात झालेल्या या अनावरण सोहळ्यामुळे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.